राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षा Bharti Pawar यांनी भाजपमध्ये आज प्रवेश केला. त्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. दिंडोरीच्या माजी आमदार धनराज महाले यांना या ठिकाणाहून उमेदवारी जाहीर झाल्यामुळे Bharti Pawar यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर प्रवीण छेडा यांनी देखील काँग्रेसला रामराम ठोकत पुन्हा घरवापसी केली आहे. त्यांनी आज मुख्यमंत्री आणि भाजपच्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. तर नाराज संजय काकडे यांची देखील नाराजी दूर करण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना यश आलंय. तीन दृश्य आपण बघतोय. भाजप प्रवेश झालेला आहे या तीन दोघां नेत्यांचा आणि संजय काकडे यांची देखील नाराजी आज दूर करण्यात मुख्यमंत्र्यांना यश आलेलं आहे. Bharti Pawar यांचा भाजप प्रवेश, तर प्रवीण छेडा हे देखील 14 वर्षानंतर भाजपमध्ये दाखल झालेत. घाटकोपर मतदारसंघातून खरं तर प्रवीण छेडा यांनी काँग्रेसचा किल्ला लढवला होता. भाजपच्या गळाला आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीचे 4 मासे लागले. सुजय विखे पाटलांचा 12 मार्च रोजी भाजपमध्ये प्रवेश झाला. त्यानंतर 2 दिवसांपूर्वीच रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी देखील गरवारे हाऊस येथे भाजपमध्ये प्रवेश केला. आज नाशिकच्या दिंडोरी मतदारसंघातून इच्छुक असलेल्या राष्ट्रवादीच्या Bharti Pawar यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. तर काँग्रेसचे प्रवीण छेडा यांनी देखील भाजपमध्ये घरवापसी केलेली आहे. हे 4 नेते आज भाजपमध्ये दाखल झाले आहेत. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर Bharti Pawar यांची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के यांनी.
राष्ट्रवादीच्या उपाध्यक्षा Bharti Pawar यांचा आज अखेर भाजपमध्ये प्रवेश झालाय. नेमकं काय समीकरण जुळवलंय त्यांनी त्यांच्याकडून जाणून घ्या. मॅडम, काय सांगाल, भाजपमध्ये आज पक्षप्रवेश केलाय,
आज खरं तर मला खरंच आनंद होतो आहे की माझे सासरे कैलासवासी AT Pawar साहेब यांनी सुद्धा विकास कामांच्या मुद्द्या लक्षात घेऊन त्यांनी सुद्धा भाजपामध्ये काम केलेलं होतं. त्यांनी त्यांची जबाबदारी निभावत असताना त्यांना पक्षाने संधी दिली होती आणि ते आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी काम सुद्धा केलं होतं. तर त्याच विकासाच्या मुद्द्यावर मी सुद्धा आज प्रवेश केला आहे. आज देशात आदरणीय पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या कामाने, त्यांच्या देशहिताच्या कामाने, संरक्षणाच्या कामाने आम्ही प्रेरित झालो आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा CM साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा विविध विकास कामं चांगल्या प्रकारे पुढे नेत आहेत.
भाजपकडून काही आश्वासन देण्यात आलंय, कोणत्या विषयावर चर्चा आली? दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून तुम्ही इच्छुक होतात.
खरं तर आज ह्या विकासाचा रथ चालू आहे, तर ह्या विकास रथावरच आमचा विश्वास आहे आणि या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही हा प्रवेश केला आहे आणि येणाऱ्या काळातच आता सर्व काही स्पष्ट होईल.
निश्चितच या होत्या Bharti Pawar. व्हिडिओ जर्नलिस्ट चरण सह संदेश शिर्के, TV9 Marathi, Mumbai.
तर याच वेळेस प्रवीण छेडा यांची 14 वर्षानंतर पुन्हा भाजपमध्ये घरवापसी झाली आहे. काँग्रेसमधून छेडा यांनी पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
भाजप प्रवेशानंतर प्रवीण छेडा म्हणाले, पाहूया.
छेडा आपल्या समवेत चर्चा करण्यासाठी आहे. सर, आज भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला, काय सांगाल?
निश्चित आज आनंदही आहे. मी ज्या सांगितलं त्याप्रमाणे आनंद आहे आणि कार्यकर्त्यांची जी फडी आज तयार झालेली आहे या सगळ्यांच्या ताकदीने या सगळ्यांना मिळून येणाऱ्या काळामध्ये पक्ष जे जे जबाबदारी देईल ते पूर्णपणे स्वीकारून त्याचं काम करणार.
नाराजी जी आहे तुमची ती दूर झालेली आहे का?
अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर कशी काही नाराजगी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यांबरोबर नव्हतीच, परंतु एक तो काळ असतो. जसं मी सांगितलं माझ्याप्रमाणे ते 14 वर्षाचा समजा वनवास होता तो 7 वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केला आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्रीचा मी विशेष करून आभार मानतो की आमच्या कार्यकर्त्यांची त्यांनी कदर केलेली आहे.
सर, काय भाजपकडून काय आश्वासन देण्यात आलेलं आहे? तिकिटाच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
नाही, अशी कुठलीही आश्वासन मिळालेली नाही आहे, परंतु जे जे पक्ष आदेश देईल मला ते काम मी पूर्ण करेन.
कशा पद्धतीने याच्या पुढची रणनीती असणार आहे? मतदारसंघाची बांधणी पुन्हा भाजपमधून करावी लागणार आहे?
मी सांगितलं त्याप्रमाणे मुंबई शहराची 6च्या 6 सीटवर लोकसभेच्या या सगळ्यांमध्ये पूर्ण ताकदीने आमचा समाज आणि आमचे कार्यकर्ते हे उभे राहून भारतीय जनता पक्षाचे आणि shivsena युतीचे जेवढे उमेदवार आहे 6चे 6 उमेदवार हे आम्ही निवडून आणू.
निश्चितच हे होते प्रवीण छेडा, व्हिडिओ जर्नलिस्ट चरण सह संदेश शिर्के, tv9 Marathi, Mumbai.
तर भाजपमध्येच राहून उघडपणे आपली नाराजी व्यक्त करणारे संजय काकडे आज पुन्हा एकदा मुंबईत भाजपच्या व्यासपीठावर दिसून आले. गेल्या काही दिवसात त्यांनी इतर राजकीय पक्षांसोबत बोलणी केल्यानंतर त्यांच्यासोबत अनेक राजकीय तर्क देखील लावले जात होते. मात्र आज संजय काकडेंच्या उपस्थितीमुळे अनेक राजकीय चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. मुख्यमंत्र्यांनी संजय काकडेंची नाराजी दूर केलेली आहे, त्यामुळे नाराज बंडोबांना थंड करण्यात मुख्यमंत्र्यांना यश आलं असंच म्हणावं लागेल.
जनता पक्षावरती नाराज नव्हतो, त्यातील काही राज्यातल्या आणि काही शहरातल्या आमच्या पुणे शहरातल्या लोकांवरती त्यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होतो. ती माननीय मुख्यमंत्र्यांनी आमचे व्ही देशमुखांनी मला शब्द दिला की ती कार्यपद्धती आजपासून सगळी चेंज करण्यात येईल. जी काही त्यांची पद्धत आहे पक्ष चालवण्याची त्याच्यात मोठे बदल करण्यात येतील आणि मला जी पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिली ती आता मी त्याच जास्त त्या गोष्टींवर हायलाईट करणार आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस परत विराजमान जास्तीत जास्त सीट आमचे निवडून येतील आणि ते विराजमान होतील याकडे जास्त लक्ष देणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात उद्यापासून मी दौऱ्यावर लावून कामाला लागणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.